सर, आप वोटिंग करके आए, अभी पब्लिक के लिए क्या बोलना चाहते हैं?
मी माजी नगरसेवक बबनराव गाढवे. सध्याच्या राजकारणाच्या वातावरणामध्ये आमचा संत तुकाराम नगर भाग सर्व मतदार सकाळपासून सगळ्या बूथवरती स्वतः जात आहेत, मतदान करतायत आणि मतदानाचा टक्का वाढवायचा प्रयत्न करीत आहेत. कार्यकर्त्यांचा सुद्धा त्याच्यात सहभाग न जाता स्वतः मतदार या राज्याच्या सरकार चांगलं बनवण्यासाठी लोकांचा उत्स्फूर्तपणे मतदान करून साथ देण्याचा विचार दिसतोय. असे विचार नक्कीच आपल्याला चांगलं सरकार मिळण्याच्या दृष्टिकोनातून मला वाटतंय, कारण यापूर्वी असं कधी घडत नव्हतं. कारण लोकांना बाहेर काढून मतदानाला जा सांगायला कार्यकर्त्यांना लागायचं, तसं आत्ताची परिस्थिती दिसत नाही. आणि संध्याकाळपर्यंत आमच्या तरी भागामध्ये साठ टक्का ओलांडून मतदान होईल असं मला वाटतं. आणि शहराचं मला अजूनही असं वाटतंय की शहरामध्ये हीच पद्धत राहील आणि या राज्यातलं चांगलं सरकार देण्यासाठी लोक मतदानातून दाखवून देतील, हेच माझा आमच्या भागातला जो सध्या चाललेला मताचा आकडा किंवा स्व स्व इच्छेने जाणारे मतदान मतदार याच्यातून दाखवणार आहेत.
धन्यवाद.